नमस्कार, रुपाली कामडी ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण चणाडाळपासनं एक नवीन डिश बनवत आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. चणाडाळ रात्रभर भिजण्याकरिता ठेवलेली होती. दही घेतलेलं आहे आणि लसूण, कोथिंबीर घेतलेला आहे, हिरवी मिरची. हिरवी मिरचीचा वापर आपण ज्या प्रमाणात लागणार त्याप्रमाणे करूया आणि कढीपत्ता. दही मिक्सरमध्ये फिरून घेऊया. दही नसेल तर आपण इथे ताक पण घेऊ शकतो. दही मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता आपण चणा डाळ मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. दरदरीत फिरवायचं, खूप बारीक नाही करायचं. यामध्ये टाकूया लसूण, 1-2 मिरची. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी घेतलेली मिरची तिखट आहे म्हणून मी 2च मिरची टाकत आहे. लसूण, मिरची आणि चणा डाळ, थोडाच कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकूया. आता आपण मिक्सरमध्ये दरदरीत फिरून घेऊया. खूप बारीक नाही करायचं. बघा, दरदरीत झालेलं आहे. थोडंच पाणी टाकत आहे आणि पुन्हा फिरवून घेत आहे. या प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. यामध्ये टाकूया पोहा खायच्या चम्मचनी 2 चम्मच बेसन. मीठ टाकलेलं आहे, थोडीच हळद आणि बेसन. बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बेसन यासाठी टाकायचं आहे, जे पण डिश बनवत आहे त्या डिशमध्ये गोळा सोडला तर तो विरघळायला नको म्हणून आपण बेसन टाकत आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण गोळा बनवून ठेवून देऊया. लहान मोठा आकार आपण देऊ शकतो.
या प्रकारे पूर्ण गोळे मी बनवून घेतलेले आहे. आता आपण दही मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं होतं किंवा इथे तुम्ही ताकाचा पण वापर करू शकता. बेसन टाकत आहे. पोहा खायच्या चम्मचनी 2 चम्मच, थोडीच हळद आणि मीठ. आता आपण मिक्स करून घेऊया. इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंच तेल टाकलेलं. तेल झालं की आपण जिरं सोडूया. जिरं झाले की आपण लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकूया. छान असा लसूण आणि हिरवी मिरची होऊ द्यायची. बघा झालेली आहे. यामध्ये आपण दही मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं होतं ते टाकूया. दही आंबट असेल किंवा ताक आंबट असेल तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण कढीला 1-2 उकळी येऊ देऊया आणि नंतरच यामध्ये जो आपण गोळा बनवून घेतलेला आहे तो सोडायचा आहे. लगेच नाही सोडायचा, लगेच सोडला तर विरघळणार. 1-2 उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपण गोळे बनवून घेतलेले आहे ते सोडूया. आजची डिश आहे कढी गोळे. बनवायला सोपी आणि खायला पण चटपटी. आता मी गोळे सोडून घेतलेले आहे. गोळे सोडल्यानंतर 1-2 उकळी येऊ द्यायच्या, लगेच गोळे शिजतात. बघा छान असे उकळी आलेली आहे. आता आपण गोळा शिजला का बघूया. गोळा टाकल्यानंतर लगेच चम्मचनी फिरवायचं नाही, थोडं शिजू द्यायचं आणि नंतरच चम्मच लावायचा.
ताक किंवा दही आंबट असेल तर कमी जास्त प्रमाण पाण्याचं करू शकता. छान असे गोळे शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. छान असे कढी गोळे बनवून तयार आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला पण छान. Bye bye.